नमस्कार मंडळी, स्वागत आहे थेट तुमचं स्वर्गनगरी कोकणातून. आणि थेट आलो आहे मी आता कालबादेवीत. ratnagiri शहरातील एक छोटंसं गाव, आठ ते नऊ किलोमीटर अंतर असणं अंतरावर असणारं काळबादेवी गाव. आणि कालबादेवीच्या खाडी म्हणजेच खडी कपारी असं खाडी आहे आणि तिथेच एक छोटंसं मंदिर बसलं आहे, ते म्हणजे रामेश्वर शंकराचं कालिकाईचं मंदिर आहे. हे बघा, हे पाठी बघू शकता तुम्ही, शंकराचं मंदिर आहे. आतमध्ये मोठी पेंडी आहे. हे फोटो बघा, बघू शकता आतमध्ये पेंडी आहे. इथे त्या बाबांनी सांगितलं, बाबा आहे तिथे त्यांच्या गावातले स्थायिक इथले, ते बोलले आठ दिवस काय श्रावणामध्ये ना, कधी हो श्रावणामध्ये ना, श्रावणामध्ये ना किती आठ दिवस बोल,
हं? हां, श्रावण आहे पहिला श्रावणी सोमवारी आठ दिवस कार्यक्रम असतो.
तिथे आठ दिवस काय असं वेगळे उत्सव, आठ दिवस उत्सव असतं म्हणतात ते. आणि गर्दी कितपत असते,
भरपूर गर्दी असते. <laughs> हां, लांबून लांबून येतात.
लांबून लांबून लोक येतात लाईन. मग तिथे मी बोर्ड वाचला की रांगेत उभे राहा, त्याच्यावरूनच समजलो गर्दी भरपूर असणार बहुतेक, लाईन लागत असेल, कारण शंकराचं देऊळ आहे ना.
हां. हो. हो हो.
आणि बाजूला तुम्ही बघू शकता खाडी आहे, खाडी आहे आणि तिकडे साखरचं ब्रिज आहे. साखर तर येताना रत्नागिरीतून पहिला लागतो, नंतर पुढून गेलात ना कमान आहे, काळबादेवी रामेश्वर कालिका आईचं मंदिर असं लिहिलं वरती. तिकडून चार किलोमीटर अंतरावर हा गाव आहे.
ते पात्रदेव म्हणून ते
आणि बाजूला बघू शकता एक हे मंदिर आहे, बाजूला बोटी वगैरे आहेत छोट्या छोट्या. आणि बाबा बोलले एक घंटा आहे आतमध्ये, ती खूप किती सालीमधली,
सतराशे सदतीस साली.
सतराशे सदूत सतराशे सदतीस, बापरे, त्या कालची घंटा आहे.
सतराशे सदतीस.
तुम्हाला दाखवतो थांबा, आजूबाजूचा परिसर पण दाखवतो तुम्हाला, आणि खाडी वगैरे पण दाखवतो.
हां
एकदम भारी गाव आहे, छोटासा आहे, खाडीच्या असा किनाऱ्यावर बसलेला हा काळबादेवी गाव, एक नंबर. आणि महाशिवरात्रीला पण उत्सव होत असेल ना इथे?
हां.
किती दिवस? एक दिवस?
एक दिवस शिवरात्री दिवशी पुरा गावातले शंकराचं देवस्थान आहे, पालखीतून मिरवणूक असते संपूर्ण पूर्ण गावात.
हां, पूर्ण गावात एक नंबर. मग जाम भारी मजा येत असेल नाही पालखी वस्ती वस्ताला, म्हणजे असं वेगळीच फिलिंग येते तेव्हा नाचत असं म्हणजे जायचं ना पालखीबरोबर.
होय का? हां हां, जाम. हो हो.
इकडे
नंतर मग तिथे पारायण पारायण म्हणून असतं इथे पारायणीचं.
सर्व गाव गाव इथे,
हां, देवळात. नंतर मग कार्यक्रमाला सुरुवात तिकडे, नाटकं बिटकं. ते स्टेज बांधलेलं आहे तिकडे, पाच पाचच्या बाजूला.
हां तिकडे ते मस्त भारी बांधलं आहे हो, एक नंबर जागा केली तिकडे, दाखवतो तुम्हाला पण, भारी गेलं आहे.
हो. मग <laughs> थंड हो.
आणि थंडावा आहे इथे, भारी आहे. आता आलो ना मी उन्हात ना आलो एकदम गरमीत ना, आणि इथं आलो ना जरा आता इथे झोप येईल हो, इथे बसायला बिसायला भारी गेलं एकदम. कट्टे कट्टे बिट्टे वगैरे इकडे लग्नाच्या पत्रिका वगैरे बहुतेक ज्याची लग्न जुळत असेल ना तिकडे देवाला साक हां हां तेच पत्रिका बघा किती आहेत त्या इथे जवळजवळ.
पहिली पहिली ठेवतात पत्रिका इकडे, नंतर मग वाटायला सुरुवात.
हे बघा दहा पंधरा पत्रिका देते बहुतेक. गावात जे लग्न जमत असेल ना कोणचं, मला वाटतं त्याची पत्रिका नाही इथे पहिले देवाला अर्पण करत असतील, नंतर मग वाटत असतील बहुतेक.
हां, वाटायला सुरुवात करतात.
तेच कारण देवाचं काही मागणं विघ्न असेल तर देवानं जर पूर्ण केलं तर देवाला पहिले पत्रिका दिली जाते दिली जाते अशी गावात प्रथा असते प्रत्येकाच्या.
हां होय हो.
तसेच इकडे ह्या बोटी कोणत्या गावच्या असतील तरी बोटी बघू शकता.
जोशी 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 परकर शेटे, जोशी शेटे परकर बिर बिरजे गा गावातले गावातले.
हा कोणची? तुमच्या गावात, तुमच्या गावातल्या सर्वांचे. ह्या बघा इथे ह्या सर्व जे बोटी लागल्यात ना, म्हणजे होड्या लागल्यात ना, ह्या बघा याच्यावर मच्छीमारी करतात आणि मच्छीमारीवर त्यांचा व्यवसाय म्हणजे त्यांचं काहीतरी खाण्यापिण्याचं होऊन पोटाचं होऊन जातं असं इथे आहे.
हो.
बघा किती आहेत बघा बोट्या होड्या
ते काय काय बोटी समुद्रात गेलेले आहेत.
आतमध्ये.
हा
हा तिकडे पलीकडे पलीकडे समुद्र आहे, कारण हा समुद्राचा पट्टा आहे पूर्ण.
हो
इकडून हा सगळा गणपतीपुळ्यापासून आरेवारेपासून ratnagiriला टेकलेला समुद्र किनारा आहे हा पूर्ण.
हो हो
म्हणजे ह्या गावातल्यांच्याच बोटी आहेत सर. म्हणजे आता इकडे राहिल्यात काय काय गेले आतमध्ये गेले असे बाबा म्हणतायत, हो की नाही हो?
हो हो.
बाजूला बघू शकता तुम्ही किती असे एकदम बाजूला खाडे कडे कपारे असं बांधलेलं आहे बघा, कट्टा एकदम भारी बांधला आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही महादेवांचा फोटो आहे. आणि इथे आतमध्ये जुन्या काळातली घंटा आहे ती पण दाखवतो तुम्हाला. बघा आतमध्ये प्रवेश केलात की एकदम थंड आहे, आतमध्ये थंड आहे. बघा ही बोलली घंटा सतराशे किती, सतराशे सदतीस.
सदोतीस.
हा बघा बापरे वजन बघा, यालाच वजन भरपूर आहे, केवढे बघा. आणि ती उचलणार पण नाही.
साखर पण आवाज येतो, वाजवली तर.
हा इथं वाजवली तर शिख शिरगाव साखरला आवाज जातो हा जर वाजवला तर.
शिरगाव साखर.
असा हा बघा बघा अशी ही घंटा आहे बघा. आणि इकडे शंकर पेंडी आहे, हे बघा मोठी आहे, खूप मोठी पेंडी आहे बघा. गणपती आहे. हे दोन चिमण्या पण आल्या तिकडे भेटायला देवाला. हे बघा ह्या घोड्याला गणपती बाप्पा मोरया, आई कालिका असे दोन मंदिर आहेत. बाजूलाच कालिकाचं मंदिर आहे. ओम नमः शिवाय. एकदा दर्शन घ्या महादेवांचं. काय ते
हे बांधकाम पूर्वीचं आहे.
हा एकदम नक्षीकाम भारी केलं आहे.
आता आता मिस्त्रीन जमेल का एवढं बांधकाम?
हे जो जुनं बांधकाम आहे, हे बघा जुनं बांधकाम आहे एकदम भारी ना बांधकाम, नक्षीकाम बघा.
जुनं आहे सगळं. हा अरे वा, हे वासे पूर् पूर्वीचे.
आता असं बघायला भेटत नाही. अजून कौलारू वासू आणि क कौलारू मंदिर आहे. बाकी सर्व इकडे बघा फरशी वगैरे टाकलेलं आहे. बाकी सगळं जुनं ठेवलं आहे. वरचं माळा विला पूर्ण क्षमा. असं हे आता कोण नाही करत, जमत नाहीत ना कोणाला.
कुठे?
आता कोणाला जमतच नाही ते आत.
नाही नाही.
कडे कपारी डोंगर आहेत पलीकडे तिकडे आणि स- स- खाडी आहे पूर्ण समुद्र खाडी. पलीकडे साखरतर ब्रिज आहे आणि तिकडे पण वस्ती भरपूर आहे. आणि तिकडून आतमध्ये पुढे गेलात की चार किलोमीटरवरून आतमध्ये यायला लागतं ह्या गावामध्ये, काळबादेवी गाव. असा एक थंड असा ठिकाणमधला गाव आहे. बघू शकता आज पलीकडे पण बघूया. रामेश्वर मंदिर आहे आणि त्या बाजूला बघा आई कालिकाचं मंदिर आहे आणि तिकडून एंट्री आहे बघा. आजूबाजूला जागा पण भरपूर आहे खाली. आणि हा स्टेज आहे, इकडे कार्यक्रम होतो वाटतो बहुतेक. आणि जागा पार्किंग केलं आहे तिकडे. आणि हे कालिकाचं मंदिर आहे. आणि ह्या इकडे आहेत त्या होड्या, बोट्या लागल्या आहेत त्या बघा, खूप सारे आहेत. आज अजून बाबा बोलले ते आतमध्ये गेले आहेत समुद्रात मासेमारीला. बाजूला जागा पण भरपूर आहे. हे बघा, हे मंदिर आहे आणि हे रामेश्वर मंदिर. असं हे पाण्याच्या ठिकाणी वसलेलं मंदिर आहे दोन. इकडे तिकडे पाणी.